कुलकर्णी व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा, भरभराटीचा जावो, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही तुमच्यासाठी काहीतरी शॉपिंग घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही बघा की आम्ही आता पुढे काय काय शॉपिंग करतो, काय काय नाही. तर आमचा ब्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही रिक्षात बसून चाललो आहे शॉपिंगला. चला सगळे जाऊया आपण.
आमची पूर्ण कुलकर्णी फॅमिली आहे. चला, आपण आता पुढची शॉपिंग बघूया.
आता आम्ही शॉपमध्ये आलो आहोत. चला, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
असेल की आम्ही कुठल्या शॉपिंगला आलो होतो. आम्ही आज साडी घेण्यासाठी चंद्रकला साडी सेंटरमध्ये आलेलो आहोत आणि आमच्या ह्या आते सासूबाई आहेत. तर आम्ही आमच्या आते सासूबाईंना साडी घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आम्ही कुठली साडी घेतो, काय घेतो, हे तुम्हाला नक्कीच दाखवू.
आणि आमचं दुकान हे खूप छान आहे आणि इथं खूप छान छान साड्या मिळतात. चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दराच्या साड्या पण आहेत इथं. त्याच्यामुळे आम्ही शॉपिंग करतो, तुम्ही पण शॉपिंग करायला कधीतरी अमळनेरला आले तर शॉपिंग करू शकता.
आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे.
आपल्या देवांचे वस्त्र बघा, सर्व कलरमध्ये आहे.
पाहू शकता, या दुकानात जेंट्सचे शर्ट पॅन्ट सुद्धा आहेत. पहा तुम्ही कसे, एकाच दुकानात किती व्हरायटी आहे.
किती छान छान व्हरायटीच्या साड्या घेत आहे माझी मम्मी, काकू, आजी आणि आमच्या आत्या आजी. पाहू शकता, हे आमचं अमळनेरचा सराफ बाजार आहे. इथे येण्याचा उद्देश एकच असतो, म्हणजेच की सर्व होलसेल माल, साड्या, भांडी सगळं होलसेल भेटतं. बघू शकता तुम्ही, हे आमचं चंद्रकला, आम्ही जिथे आलो आहे तिथे. बघू शकतात किती साड्या आहे इथे. साड्यांकडे बघूनच इतकं मन भरत आहे. तुम्ही बघा, हे काका किती आम्हाला छान छान व्हरायटीच्या साड्या दाखवत आहेत. मैत्रिणींनो, आता आपण लेडीजची खरेदी झाली आणि आता आपण जेंट्सची खरेदी करायला आलो आहोत. कपडे कापड बघायला आलो आहोत. बघा, खूप छान छान कापड आहे. तुम्ही पण बघू शकतात. हे बघा, ह्या माझ्या आजी आणि ह्या माझ्या आत्या आजी. खूप सुंदर असे कापड आहे.
शालू बघा, शालू पण आहे इथे. बघा, आमचं हे भावंड, हा माझा मोठा दादा, हा माझा लहान भाऊ आणि मी. आपली शॉपिंग झाली आहे आणि आम्ही काहीतरी खायला आलो आहोत. तुम्हाला पण दाखवूया. बघा, लोकेश दादा, काकू, मम्मी, आजी आणि आत्याजी आणि आम्ही सगळे आलो आहोत. चला.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. माझं नाव शोभा जोशी. मी बुलढाण्याहून आलेली आहे. हे माझं माहेर आहे. इथे मी माझ्या भाऊजाईसोबत, माझ्या भाच्या सुनांसोबत, माझ्या नातवांसोबत अमळनेरला आलेली आहे. इथे शॉपिंग करायकरता, इथली भेळपुरी खाण्याकरता, सगळी मजा घेण्याकरता माहेरवास आहे हा. नमस्ते.
बघू शकता, आम्ही काहीतरी चटपटीत खाण्यासाठी आलो आहोत आणि मनीष नाश्ता सेंट पॉईंट असं आमच्या दुकानाचं नाव आहे आणि इथली भेळ पाणीपुरी ही खूप फेमस, प्रसिद्ध आहे. तर तुम्ही अमळनेरमध्ये जर राहत असाल तर नक्की इथे व्हिजिट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, पुढचा व्लॉग आपण कंटिन्यू. चला तर आम्ही इथे चटपटीत खाण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता, आम्ही सगळ्यांनी छान अशी सुंदर अशी भेळ घेतलेली आहे. तुम्ही पण आमच्यासोबत फुल एन्जॉय करा. बघा तुम्ही सगळ्यांना.
मस्त सगळे खाता आहे. आपला चटपटा खाऊन झालेला आहे आणि आता आपण भरका देवीवर आईस्क्रीम खायला आलो आहोत. बघा, आईस्क्रीम पार्टी चालू आहे सगळ्यांची. चला, मस्त अमेरिकन ड्रायफ्रूट घेतलंय आम्ही आईस्क्रीम. सगळे मस्त मजेत खात आहे. कसं आहे आईस्क्रीम?
छान आहे.
आमचं खाऊन झालं आहे आईस्क्रीम आणि इथे आम्ही आलो. बघा, किती छान दत्ताची मूर्ती आहे. सगळे दर्शन घेत आहेत. बघा, पिंपळाच्या झाडाखाली मस्त दत्ताची मूर्ती आहे. तुम्ही पण बघा.
मंदिर दाखव बेटा पूर्ण.
बघा, पिंपळाच्या झाडाखाली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. फ्रेंड, आता आम्ही शॉपिंग करून आलो आहे आणि आम्ही काय काय शॉपिंग केली, काय नाही, हे आम्ही तुम्हाला आता दाखवतोय, तर तुम्ही बघा.
आता आम्ही घरी आलेलो आहे.
हे बघा, आपण किती साड्या बघितल्या मैत्रिणींनो, त्याच्यातून आम्हाला जी साडी आवडली ती आम्ही आमच्या आत्यांसाठी घेतलेली आहे. कशी वाटते आमच्या साडी घेतलेली ते तुम्ही बघू शकता.
ही साडी आम्ही चॉईस केली आणि ही साडी आम्ही आमच्या आत्यांसाठी घेतलेली आहे. बघा, तुम्हाला कशी वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर शॉपिंग करायला गेलं म्हटल्यानंतर आपल्याला पण कुठली तरी वस्तू आवडतेच आणि आपण ती घेतोच. त्याचप्रमाणे आम्हाला दोघींना पण साड्या आवडल्या आणि आम्ही दोघींनी पण साड्या घेतलेल्या आहेत. त्या पण तुम्ही बघू शकता. दोघींचे कलर्स वर डिझाईन कशी येतात घेत आहे तुमची दाखवा.
हे बघा,
तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की नक्की माझी कोणती आणि ताईंची कोणती.
दोघ
तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला दोघींचे कलर आहेत तर नक्की ताईंचा कलर कुठला आणि माझा कुठला, तर तुम्ही आम्हाला सांगा तसं.
तुम्हाला कळेलच की कोणता कलर.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता कलर कोणाचा वाटतो आहे. बघा,
आता आम्ही दोघींनी पण सारख्याच कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत, सारख्याच डिझाईनच्या,
डिझाईन एकदम सेम आहे, पॅटर्न एकदम सेम आहे, फक्त तुम्ही सांगा.
कलर चेंज आहे.
चला तर मग आमची पण शॉपिंग झाली, आमच्या आत्यांसाठी पण साडी घेतली झाली आणि तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये बघालच आम्ही काय काय एन्जॉय केला काय नाही केला ते.
तर ह्या.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका.
क्लिक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.